भिंत कोसळून एक जण जागीच ठार तर एक जण जखमी. करवीर तालुक्यातील वडकशिवाले येथे गवंडी काम करत असताना अचानक भिंत कोसळून दयानंद बापू कांबळे वयवर्ष 61 राहणार नागाव हे गंभीर जखमी झाल्याने त्यांना त्यांच्या नातेवाईकांनी बेशुद्ध अवस्थेत उपचारासाठी CPR रुग्णालयात दाखल करण्यात आले असता त्यांचा उपचारापूर्वी मृत्यू झाला. ही घटना रविवार दिनांक 23/6/2024 रोजी दुपारी 1:30च्या सुमारास घडली. घटनेची नोंद CPR police चौकीत झाली आहे. अधिक माहिती अशी की वडकशिवाले येथील संजय शामराव पाटील यांनी आज रविवार दिनांक 23 रोजी रिकाम्या जागेचे बांधकाम चालू करून ते नागाव येथील दोन गवंडी आणि वडकशिवाले येथील एक सुतार मिळून कामास सुरुवात केली होती. आज दुपारी 1:30च्या सुमारास सिमेंटची शेजारची वाळूची भिंत अचानक कोसळून गवंडी काम करत असलेल्या दयानंद कांबळे यांच्या अंगावर पडल्याने त्यांच्या डोक्यास मार लागून ते गंभीर जखमी झाले. तर सुतार काम करत असलेला मारुती सुतार हा किरकोळ जखमी झाला असून त्याच्यावर CPR रुग्णालयात उपचार चालू आहेत. दयानंद कांबळे यांच्या पश्चात पत्नी, एक विवाहित मुलगी आहे.